आता भारतातले दोन अव्वल दर्जाचे पैलवान लढतायत. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र असा कुस्तीचा मोठा
शबास. हो हो, सिकंदर शेख म्हणतात त्याला.
या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला ज्याने एक आगळे वेगळे वलय निर्माण करून दिला असा सिकंदर शेख पैलवान, मोहोळचा पैलवान, एका हमालाच्या घरातलं पोरग.
हो बा, हो हो हो. कुस्ती जरी संपली तरी साखळी सोडू नका मतीन भैया मित्रमंडळ, विनंती आहे तुम्हाला. कुस्ती जरी झाली तरी साखळी सोडू नका. आता भोला ठाकूर आक्रमक झालेला.
जाग्यावर कोणी जाग्यावर उतरायचं नाही. इंजुरी झालेली नोंद घ्या सगळ्यांनी. धक्काबुक्कीमध्ये कोणाला लागलं नाही पाहिजे. इंजुरी झालेली सिकंदरला त्याने कबूल केलेला आहे. असा एक भारतातला सेलिब्रिटी पैलवान आपल्या आगारामध्ये आज लढतोय आणि आपल्याला विनंती करतोय.
मतीन भैयाच्या चेहऱ्यावरती आरडा.
चला चला चला, तुम्ही चला.
पंचाने जरा फिरते ना पुढे.
ओ कब्जा घेतला भोलाने. भोला ठाकूर म्हणतात त्याला. काय तब्येत हो, सातशे ते आठशे किलोमीटर आला तो. टाळ्या करा, टाळ्या करा. पाच लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
बुलबुल सर, अनेक वेळा ऐकायला मिळतं. मला सुद्धा वाटत होतं माझ्या घरात एक पैलवान असा तयार करावा. मला सुद्धा वाटत होतं माझ्या घरात एक पैलवान तयार करावा, मी सुद्धा माझ्या मुलाला तालमीत ठेवावा. पण माझी परिस्थिती गरीब असल्यामुळे, नाजूक असल्यामुळे मोठा पैलवान होऊ शकतो. तो सिकंदर शेख मध्ये एकदा टाळ्या करा, करा टाळ्या एकदा, टाळ्या पाहिजे टाळ्या.
पंचांनी दोघांना ताकीद दिलेली आहे. दोन्ही पैलवान भारतातील टॉपचे आहे.
मतीमय काका, मय मतीमय, खरोखर तुमचं कौतुक आहे. असा भारतातला सगळ्यात मोठा पैलवान आपल्या गावामध्ये आणून असे दंगल तुम्ही नियोजन आणि आयोजन केलं. दोन मिनिट दोन दिवसामध्ये असं आयोजन करणं एवढं सोपं नाही.
भोला ठाकूर कुस्ती पिछे लीजिए. पैलवान भोला ठाकूर कुस्ती मध्ये घ्या. भोला ठाकूर कुस्ती मध्ये लीजिए.
मुजमुळे सर, त्यांना सांगायची गरज नाही, त्यांना सांगायची गरज आहे का? कुस्तीमध्ये करा, बाहेर करू नका. भारतातले सगळ्यात मोठे पैलवान आहे दोन्ही. त्यांच्यावर माझ्यासारख्यानं काय बोलावं? हे घरात मुलगा तयार करायचं म्हणजे सोपं नाही. बापाला किती कष्ट करावं लागतं. मला बोलायला तुम्हाला. ओ
एकेरी बडायला लागला भोला. भोला पंजाबी म्हणतात. सबासा.
ओ पैलवान, ए कुस्ती बघा, तोंडावरती बोट ठेवा जरा.
पैलवान झालेला सगळ्यांना दिसतो, पण बापाचा केवढा मोठा संघर्ष असतो तुम्हाला माहिती आहे का? बापाला दहा दहा वीस वीस वर्ष राबावं लागलं तेव्हा असं घरात एक तयार झालं. असा गरीबाच्या घरातला पैलवान फक्त पैलवानाला माहित असत. कधी कुठल्या पैलवानाला वाटलं माझं तालमीत मन रमत नाही, लाल मातीमध्ये चांगला, पण आतून बापाच्या बनियान किती भोकं पडले ती त्या फक्त पैलवानालाच माहित असतं. आपल्या बापाच्या पायाची चप्पल आहे चांगली दिसते, पण खालून किती झिजले हे ते पैलवानाला माहित असतं. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उदयाला, आधाराचा वड जणू वाकलं बाळ, त्याच्या विना पाचोळा जिन रानुमाळ जिन रानुमाळ, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, ऐक त्याची धापर, अशी हमाली करून भारतातला
चला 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 चला. ओ
एका हमालाच्या घरात असलो कोहिनूर तयार झाला.
सिकंदरनी कब्जा भक्कम केला. एक बा महाराष्ट्र चॅम्पियन अंगद शेख यांची गाडी चालली, गाडीकडे सगळे जावा. त्यांचे सर्व पैलवान मंडळी गाडीकडे जावा. शबास.
शाबास द्या.
आणि पंचाचा निर्णय काळ्या पाहिजे होता काळ्या. पैसे फिटले का? हो, असं कुस्तीचं मैदान. आता मी प्रत्येक मैदानात सांगत असतो, याच्यापेक्षा सुद्धा अजून मोठं मैदान झालं पाहिजे. आता याच्यापेक्षा अजून काय मोठं मैदान घ्यायचं? ज्या मैदान सिकंदर शेख शेवटाला लढला त्याच्यापेक्षा कुठलं अजून मोठं मैदान पाहिजे? सूरज भैया, मतीम भैया, सदा भैया, तुमचं कौतुक आहे. गेल्या पंधरा दिवसापासून तुम्ही राबताय, मुंबईहून तुम्ही आलेला आहेत, कुस्तीवरती तुमचं प्रेम आहे. एक युवा उद्योजक आहेत, पण कुस्तीवरती सुद्धा तेवढंच त्यांचं प्रेम, म्हणून पाच लाख रुपये इनामाची कुस्ती त्यांनी पुरस्कृत केली स्वतः.
शाबास.
अरे त्या सिकंदरला इंजुरी झाली रे बाबा, साऊंड थोडस जास्त कमी झाला तर हात पायाला लागू शकतो. माझा आवाज येतो का? आतमध्ये आलाय तुम्ही? काय घरी घेऊन जायचं का सिकंदर शेखला आता तुम्हाला?
सिकंदर शेख विजय झाला. महाराष्ट्राचा लाडका लहान.